मोदीजींनी केलेल्या कामावर, राज्यात देवेंद्रजींनी केलेल्या कामावर. मग पूर्वी का नव्हती? पूर्वी पण असायला पाहिजे होती ना. आज हे छोटे छोटे कार्यकर्ते डॉक्टर राजेश पाटलाला दिल्यानंतर आनंद व्यक्त करत आहेत. गेले अनेक दिवस संघटना कशी मोठी व्हावी, कसं काम करावं म्हणून सातत्याने विचार डोक्यात येत होते. आपण अध्यक्ष केलं, अध्यक्षांना फ्री हँड दिलं, त्यांनी त्यांची माणसं नेमली. मी कधी विरोध नाही केला. कोणी सांगून दाखवावं की कुठल्या अध्यक्षाला फ्री हँड नाही दिलं. साहेब, काल राजेश पाटलाला पद बावनकुळे साहेबांनी आणि सीएमनी मला सांगितलं सांगितल्या राजेश पाटलाला फोन केला मी दहा मिनिटं अगोदर की पहिले नाईक साहेबांना जाऊन भेटा, ते मंत्री आहेत, ज्येष्ठ आहेत, माझा त्यांचा व्यक्तिगत वाद असेल तो कोणामुळे आहे? त्यांच्या कार्यकर्त्यांमुळे आहे, त्यांचा माझा वाद नाही आहे. चढवणारे असतात ना, ते आमदार होतील आमदार होतील, त्यामुळे आहे. त्यांना सांगितलं पहिली जाऊन मला भेटायला येऊ नका, विचारा राजेश पाटलाला, ते आज नाही भेटले तर उद्या जा, पहिली त्यांना जाऊन भेटा, त्यांना भेटून त्यांचं दर्शन घ्या, मार्गदर्शन घ्या आणि मग माझ्याकडे या. ते नेते आहेत, नेते नेतेच असतात, ते आपण मानलंच पाहिजे. मी काय त्यांना नेते मानत नाही अशातला भाग नाही, तुम्हाला तसं वाटतं. ते माझ्या अगोदर राजकारणात आहेत, मी त्यांच्या नंतर आलेली आहे, पण त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी कामही केलेलं आहे. नव्याण्णवला त्यांच्या निवडणुकीसाठी रात्रीचा मी दिवस केलेला आहे. तुम्हाला नवीन कार्यकर्त्यांना माहिती नाही आहे. मी महापौर निवडणूक लढलेली आहे, मी महिला बालकल्याण सभापती राहिलेले आहे, महाराष्ट्राची अध्यक्ष राहिलेली आहे, एम एल सी राहिलेले आहे. पस्तीस वर्षाचा दांडगा अनुभव आहे माझ्याकडे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीला माहिती आहे, महाराष्ट्रात ज्या बाईंनी संघटना बांधली, पंच्याण्णव नगराध्यक्ष महिला निवडून आणल्या, तिला नवी मुंबई काय आहे. मी सांगितलं बावनकुळे साहेबांना आणि सीएम साहेबांना, तुम्ही डॉक्टर राजेश पाटलाला द्या, आम्ही जबाबदारी घेतो. कुठे राजेश पाटील कमी पडले तर तिथे मंदाताई असेल. पहिल्याही दहा वर्ष सगळे कार्यक्रम आम्ही केलेच, कुठला कार्यक्रम कधी मी फेल होऊन दिला नाही, सगळी शक्तीनुसार कार्यक्रम केले, मग त्या जिल्ह्याचे असो किंवा राज्याचे असो.
मी कधी भारतीय जनता पार्टीची गद्दारी केली नाही. मी जिथे जिथे राहिली तिथे प्रामाणिक राहिली. मला मानत नाही म्हणून विरोध करायचा हे कधी मी केलं नाही. मी अध्यक्षांना सुद्धा सांगितलं होतं, जाऊ नका, पुढे तुम्हाला फ्युचर आहे, तुम्ही यंग आहात, तरुण आहात, आज जिल्ह्याचे अध्यक्ष आहे, तुम्हाला पुढची एम एल सी आहे, पण त्यांना मीच नको आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये खूप लोक विचारवंत आहेत, आजही त्यांना पद नाही आहे, आजही ते काम करतात आहेत. अनेक कार्यकर्ते वर्षानुवर्ष काम करतात आहेत आणि त्यात त्यांनी आपल्याला निवडलंय. आपण किती मोठे भाग्यवान आहोत. अहो राजेश पाटील, तुम्हाला कल्पना नाही हे किती मोठं नव्या मुंबईचं पद हे तुमच्या गळ्यात भारतीय जनता पार्टीने जबाबदारी दिलेली आहे. सर्वांना घेऊन, नवी मुंबई पूर्ण जिल्हा घेऊन तुम्ही काम करायचंय. फोन करा, बोलली की नाही? जयवंत सुतारला भेटा, जेवढी लोक आहेत त्यांना भेटा, दीपक पवारला भेटा. दीपक पवार रेसमध्ये होते. दीपक पवारला सांगितलं, दीपक तुला नगरसेवक व्हायचंय, तर त्यामुळे आपल्याला थोडं माघार घेऊन राजेश पाटलांना पुढे केलं पाहिजे. दीपक पवारने ऐकलं. असे साहेब कार्यकर्ते ऐकणारे ह्या पार्टीमध्ये आहेत. आज मंडळ अध्यक्ष जे दिलेत ना साहेब, एकूण एक मंडळ अध्यक्ष अतिशय चांगलं काम करणारे मंडळ अध्यक्ष मिळाले आहेत. तर पुढे भारतीय जनता पार्टीला भारतीय जनता पार्टीचा झेंडा या महानगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही, अशी मी आज तुम्हाला ग्वाही देते. आणि माझे लांबलेलं भाषण खूप बोलायचं होतं, पण ते मी आवर्त घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.